मालेगाव ते संभाजीनगर का बा गाडी जात असताना का बा जो घाटामध्ये रस्ता खराब असल्यामुळं का बा ज्या गाडीला चिरडल्या गेली, तर या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. पण आपण जाणून गेला बाबा आपल्यासोबत ड्रायव्हर आणि कंडक्टर साहेब आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहात. आपण प्रतिक्रिया जाणून गेला. ड्रायव्हर साहेब, काय झालं? तुमचा पहिला परिचय.
जाधव, कासारी, ST driver, 28327 batch number. सदर गाडी घाटामध्ये एक गाडी ब्रेकडाऊन असल्यामुळं आमची लाईन चालू होती. आमची लाईन आम्ही चढत असताना समोरून कंटेनर आला आणि कंटेनरवाल्याने आमच्या गाडीला घुसून निघून गेला. आम्ही अडवण्याचा प्रयत्न केला असता तो सरळ गाडी घेऊन निघून गेला.
आणि मग तुम्ही का बा जिथे तुमची गाडी खरसली तेव्हा गाडीमध्ये सीटं किती होते?
प्रवासी होते. सदर कुठल्याही प्रवाशाला तकलीफ खरेदी नाही आलेली. आम्ही प्रवासी सदर दुसऱ्या गाडीमध्ये ओतून दिलो आणि शिवबंगला पोलीस स्टेशनला आलो.
जेव्हा गाडी का बा जेव्हा गाडी क्रॅश झाली, जेव्हा गाडीला गाडी घसली, तर तेव्हा आपली गाडी जोरात होती का कमी वेगामध्ये होती?
तर आम्ही घाट चढत असताना घाटात ब्रेकडाऊन गाडी होती. एकदम गाडी फर्स्ट फर्स्ट गिअरमध्ये चढत होती. समोरून कंटेनर आला आणि कंटेनरवाल्याने घुसून निघून गेला.
आणि आता तुम्ही का बा जे प्रवासी कुठं सोडले?
सदर प्रवासी आम्ही शिवबंगला फाट्यावर आलो आणि फाट्यावरून सदर प्रवासी बसवून आम्ही सदर शिवबंगला पोलीस स्टेशनला आलो.
आणि तुम्ही पोलीस स्टेशनला आले बा, आता का साहेबांनी तुमच्या साहेबांना भेटले का?
सदर आमच्या साहेबांना कळवलं असता त्यांनी सांगितलं सदर पोलीस स्टेशनला जा, तिथं वैजापूर डेपोचे डेपो मॅनेजर पाठवतो आणि काय असेल ते रितसर कंप्लीट करून घ्या.
तुम्ही एक कंडक्टर आहात का बा जेव्हा गाडी का बा ड्रायव्हर गाडी चाललीच होता तर बा ड्रायव्हर काही ड्रिंक करेल होते का काय करेल होतं का बा काय नेमकं कन्फर्म?
जेव्हा आम्ही मालेगाव संभाजीनगरला येत होतो तलवाड्या घाटातून, तिथं दोन गाड्या बिडी पडलेल्या होत्या, म्हणजे ऑलरेडी तिथं खराब झालेल्या होत्या, त्यांचं काम चालू होतं. तेव्हा तिथं एक एक लाईन चालू करून गाड्या काढावं लागतात. तर आमची लाईन चालू होती, आम्ही वरती चढत होतो, तलवाडा दिशेने जात होतो. तेव्हा पुढच्या समोरच्या एका कंटेनरवाल्यानं अचानक मध्ये घुसून आणि आमच्या गाडीला घासून तो डायरेक्ट निघून गेला. याच्यात प्रवाशाचा म्हणजे प्रवाशाला कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही किंवा कोण्या प्रवाशाचं नुकसान झालेले नाही. आम्ही तिथून सदर गाडी ही पक्षापर्यंत घेऊन आलो. तिथं दुसऱ्या गाडीमध्ये सदर प्रवासी मार्गस्थ करून दिले आणि शिऊर पोलीस स्टेशनला आम्ही इथं गुन्हा दाखल करण्यासाठी आलेलो आहे समोरच्यावर.
ठीक.
यात आमचा ड्रायव्हर हा दारू पिलेला नाही आणि एसटीचा नियमच असा आहे की दारू प्यायला जमत नाही एसटीमध्ये.
ना तुम्ही जे परवाशी सोडले बा, परवाशी किती होते बा असे नेमकं गाडीमध्ये तुमच्या आल्या?
30 प्रवासी होते आणि ते दुसऱ्या गाडीमध्ये मार्गस्थ करून पाठवले.
कुठल्याही प्रकार जीवितहानी झाली नाही का बा? जीवित हानी होता होता टाळली बा.
जीवितहानी होता होता टळली, पण जीवितहानी कोणत्याही प्रकारची झालेली नाही किंवा गाडीतल्या कोणत्याही व्यक्ती प्रवाशाला इजा वगैरे काही झालेली नाही. सर्व सुखरूप आहे.